Welcome to Siswa kitchen. आणि आज मी बनवणार आहे पावट्याची रस्सा भाजी. गॅसवरती कढई ठेवलेली आहे. कढई छान तापलेली आहे, त्यामध्ये तेल घालूयात आणि साईडला एका पातेल्यामध्ये पावटा थोडंसं मीठ घालून शिजवण्यासाठी ठेवलेला आहे. तेल तापलेलं आहे, त्यामध्ये मोहरी तडतडली की त्यामध्ये जिरं घालणार आहोत. आणि आता बारीक चिरलेला कांदा घातलेला आहे. आता घालूयात आलं लसूण पेस्ट. व्यवस्थित सर्व परतून घेऊयात. आणि आता घातलेला आहे कढीपत्ता, कोथिंबीर. आता घालूयात मसाले. एक चमचा लाल तिखट घातलेला आहे, थोडीशी हळद, एक चमचा मसाला, घरगुती काळा मसाला आहे हा. आणि आता घातलेला आहे शेंगदाण्याचा आणि खोबऱ्याचा कूट. शेंगदाणे आणि खोबरं समप्रमाणात घेऊन त्याचा कूट बनवलेला आहे. कूट व्यवस्थित परतून घ्यायचा आहे, कारण शेंगदाणे आणि खोबरं आपण न भाजता घेतलेला आहे. आणि आता घातलेली आहे टोमॅटोची प्युरी. तर एक टोमॅटो मी घेतला होता प्युरीसाठी. टोमॅटो बऱ्याच वेळा मी बारीक चिरूनच घेते, पण टोमॅटो खूप गच्च होता, त्यामुळे प्युरी करून घेतलेली आहे. बघू शकता अशा पद्धतीने मसाले तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत. आता मसाले जळू नये म्हणून थोडंसं आपण पाणी घालूयात. मसाले आणि शेंगदाणे आणि खोबऱ्याचा कूट जेवढं व्यवस्थित परतल्या जाणार तेवढी भाजीला टेस्ट छान येणार आहे. तर मस्त अशी ग्रेव्ही तयार झालेली आहे. तर आता यामध्ये शिजवलेला पावटा घातलेला आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. पाणी अजून गरम करण्यासाठी मी ठेवलेलं आहे, तर थोडंसं पाणी अजून घालूयात. तुम्हाला भाजीची कन्सिस्टन्सी जशी हवी असेल तसं पाणी घालू शकता. आणि भाजीला उकळी आलेली आहे. तर तयार आहे मस्त अशी तर्रीदार पावट्याची रस्सा भाजी. बघू शकता भाजीला कलर किती सुंदर आलेला आहे. मी तुमच्यासोबत माझ्या बऱ्याचशा डेली कुकिंगच्या रेसिपी शेअर करते. तर तुम्हाला पावट्याची रस्सा भाजी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत बाय बाय.